लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्याने भाजपला आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन सरकार स्थापन करावं लागलं. त्यामुळे भाजप आधीच्या काळात जे एक हाती निर्णय घेत होते तसं आता करता येत नसल्याने भाजपला कोणताही निर्णय घेताना आपल्या मित्रपक्षांची परमिशन घेऊन निर्णय घ्यावे लागत आहे. सरकार स्थापनेपूर्वीच भाजपने व त्यांच्या मित्रपक्षासोबत मीटिंग घेऊन एकमेकांच्या ज्या अटी आहेत ते मान्य करून सरकार स्थापन केले. त्यानंतर मंत्रिपद वाटप झाले. त्यात भाजपच्या नेत्यांना तसंच मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आले. त्यात अजून भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण असणार हे अजून ठरलं नाहीये. त्यात लोकसभेचा अध्यक्ष नसल्याने चंद्राबाबू आता त्यांच्या भूमिका मांडत आहेत. त्यामुळे भाजपला पुढे जाऊन अडचणी येतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. नक्की चंद्राबाबू यांचं म्हणणं काय हे आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नवीन सरकारची शपथविधीनंतर संसदेचे पहिले सत्र हे 24 जूनला होणार आहे. 8 दिवस हे अधिवेशन चालणार आहे. तर 26 जूनला लोकसभेचे अध्यक्ष कोण होणार हे ठरणार आहे. या निवडीवरून विरोधी पक्षाचे नेते NDA सरकारच्या समोर मजबूत उभे आहे. NDAचं अध्यक्षपद हे घटक पक्षांना मिळावे असं विरोधी पक्षांनी धरून ठेवलंय. त्यात भाजप जो निर्णय घेईल त्यात आम्ही सहमत आहोत असं जनता दल युनायटेडचे अध्यक्ष व बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी म्हटले. त्यानंतर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू यांनी आपलं मत अडून धरलंय. त्यात त्यांचं असं मत आहे की सर्वानुमते घेऊन लोकसभेचे अध्यक्ष निवडावा असं चंद्रबाबू म्हणत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री चंद्रबाबू यांनी अटी घातल्याने भाजपचे टेन्शन वाढले आणि भाजपला एक हाती निर्णय घेता येत नाहीये आणि त्यामुळे भाजपमध्ये अडचणी निर्माण होत आहे. लोकसभेचं अधिवेशन एक आठवड्याच्या टप्प्यावर येऊन बसल्याने त्यात अजून लोकसभेचे अध्यक्ष कोण होणार हे अजून ठरत नसल्याने विरोधी पक्षनेते आक्रमक होत आहे. या गोष्टीवरून संजय राऊत म्हणतायत की लोकसभेचे अध्यक्षपद NDAच्या घटक पक्षाने मागितले. राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांना अध्यक्षपद मिळालं नाही तर अमित शाह आणि narendra modi हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांचा पक्ष फोडून त्यांच्या चिरफाळ्या करतील. आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू. चंद्रबाबूंनी उमेदवार उभा केला तर आम्ही इंडिया आघाडीमध्ये चर्चा करू आणि त्यांना पाठिंबा देऊ. या वक्तव्यावरून विरोधी पक्षनेते सुद्धा भाजपवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत हे दिसून येते. पण तुम्हाला काय वाटतं, भाजपने लोकसभा अध्यक्षपदावर NDAमधील घटक पक्षांना संधी देणे योग्य की नाही? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.